नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे. हे माझ्याकडे चांदीचं पंचपाळ आहे, त्यावर खूप हळदीचे कुंकाचे डाग पडलेत आणि ते खूप काळं झाले. आता ते कसं स्वच्छ करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त एका वस्तूने ते खूप चकचकीत आणि स्वच्छ होणार आहे. त्यासाठी आपण काय करायचंय, थोडीशी कोलगेट घ्यायची. आपल्याकडे असं दात घासायचा जुना ब्रश तर असतोच, त्यावर थोडीशी कोलगेट घ्यायची आणि हे जे पंचपाळ आहे ते सगळीकडून घासून घ्यायचं. आपल्याकडे काय होतं की बरीच चांदीची भांडी असतात किंवा चांदीच्या वस्तू असतात, त्या ठेवून ठेवून काळ्या पडतात किंवा जे बायकांचे पैंजण असतात, अंगठ्या असतात, त्या वापरून काळ्या पडतात. मग त्या स्वच्छ करायच्या म्हटलं की सोनाराकडे जायचं आणि त्या धुवून घ्यायच्या वगैरे. त्यापेक्षा घरात ही सोपी ट्रिक वापरून तुम्ही त्या अगदी नव्यासारख्या करू शकता. बघा, मी हे पंचपाळ अगदी सगळ्या बाजूने स्वच्छ घासून घेते. पाठीमागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने मी त्याला स्वच्छ घासून घेतलेलं आहे. आता आपलं पंचपाळ घासून झालंय, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. बघा किती स्वच्छ निघले, नवीन आणल्यासारखं दिसतंय चकचकीत. आणि या बाजूची कशी काळी झाली आहे वाटी. आता आपण ह्या बाजूची ही वाटी स्वच्छ घासून घेऊ. बघा, दोन्ही बाजू घासून घेतल्यावर किती स्वच्छ आणि सुंदर हे पंचपाळ दिसायला लागले, अगदी नव्यासारखं दिसतंय. तुम्हाला आजची माझी ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच सोप्या सोप्या आणि महत्त्वाच्या ट्रिक जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.